महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आजची दहा जानेवारीची सर्वात मोठी बातमी. आज दहा जानेवारीच्या पंधरा बातम्यांसह राज्यातील सरकारने घेतला आहे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय. जाणून घेऊया सविस्तर बातमीपत्र आज दहा जानेवारीचे. शेतकऱ्यांची ज्वारीकडे पाठ, मक्याला पसंती. देशातील स्थिती, गहू मक्याची पेरणी सरासरी क्षेत्राच्या पुढे, मक्याला मोठी पसंती. लाल कांद्याचे नवे वाण, पंच्याऐंशी दिवसात उत्पादन, हेक्टरी तीनशे पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन. शास्त्रज्ञांनी दिले नाव आठशे त्र्याऐंशी लाल. साखरेच्या एम एस पी वाढीची नववर्षात भेट, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचे सुतोवाच, साखरेचा भाव वाढणार. बारामतीच्या प्रयोगाचा सत्या नाडेलांकडून गौरव. ऊस शेतीतील कृत्रिम बुद्धिमत्ता वापराचा बारामती पॅटर्न दिशादर्शक ठरेल. पस्तीस हजार शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी. परभणी हिंगोली जिल्ह्यातील स्थिती, बारदाना टंचाई, शासन पडले तोंडघशी. कांद्याचा पंच्याऐंशी दिवसात येणारा वाण विकसित, एन एच आर डी एफचे यश, खरीप लेट खरीपासाठी नवीन शिफारस. सोयाबीन खरेदीला आठ फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ, पणनमंत्री रावल यांच्या सूचना, शेतकऱ्यांचा बारदाना स्वीकारण्याचे आदेश. गव्हाच्या किमती सर्वांची चिंता वाढवणार, महागाई वाढण्याची चिन्हे, किमती नियंत्रणात राखण्यात यंत्रणा अपयशी ठरल्याची भूमिका. द्राक्षाचे पंचवीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटण्याची शक्यता. नाशिक विभागातील स्थिती, मान्सूनोत्तर पावसाचा शेतकऱ्यांना बसलाय जोरदार फटका. ए आयद्वारे ऊस शेतीची जागतिक दखल, बारामतीत प्रयोग, मायक्रोसॉफ्टच्या चेअरमनची कौतुकाची थाप, शरद पवारांनी केला हा मोठा प्रयोग. कराडवर चौदा गुन्हे तरीही लाडकी बहीणचा अध्यक्ष, मुंडेंची शिफारस, परळी समितीच्या पदावर अजूनही कायम, तपास सुरू, C I D S I डीकडून चौकशी केली जात असल्याची भूमिका. चार्जिंगचे टेन्शन संपले, बिंदास घेऊन या ई कार. पंधरा महिन्यात सरकार उभारणार बहात्तर हजार फास्ट चार्जिंग स्टेशन, सरकार देणार सबसिडी. शेतकरी मित्रांनो, या होत्या शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या घडामोडी. पुन्हा भेटूया संध्याकाळी ठीक सहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद.